तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद नगरपरिषदेत अनागोंदी, स्वच्छतेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. जळगाव जामोद, जि. बुलढाणा नगरपरिषद प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून कचरा वाहतूक आणि स्वच्छतेसाठी व्यवस्था केली असली तरी प्रत्यक्षात शहरात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. कर्मचारी आणि ठेकेदार मनमानी करत असल्यामुळे स्वच्छता व्यवस्थापन कोलमडले आहे. कचरा उचलण्याच्या गाड्या वारंवार बंद पडत असून काही गाड्या भाड्याने आणलेल्या आहेत. मात्र शहरातील अनेक भागात कचरा वेळेवर उचलला जात नाही. शहरातील नाल्यांची दयनीय अवस्था. शहरातील नाल्या तुडुंब भरल्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. वेळेत नालेसफाई झाल्यास आरोग्य धोक्यात येऊ शकते. विशेषतः रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर स्वच्छतेकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. राणी पार्क मोहल्ला, देशमुख परिसर आणि अन्य भागात कचऱ्याचे ढीग पडले असून नगरपरिषदेकडून त्याकडे दुर्लक्ष होत आहे. सिमेंट रस्त्यावरील नाल्यांचे ढापे फुटले आहेत, त्यामुळे पावसाळ्यात मोठी समस्या निर्माण होऊ शकते. प्रशासनाने तातडीने पावले उचलण्याची गरज. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरातील रस्ते आणि स्वच्छतेची स्थिती सुधारण्यात कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. नागरिकांच्या घरासमोर कचरा साचत असून त्याचा त्रास होतो आहे. रमजान महिना सुरू होण्यापूर्वीच शहराची स्वच्छता आणि नालेसफाई होणे आवश्यक आहे. प्रशासनाने तत्काळ लक्ष घालून या समस्येवर उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. एसडीओ आणि सीईओनी लक्ष घालण्याची गरज. नगरपरिषदेकडून स्वच्छता मोहीम प्रभावीपणे राबवली जात नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. एसडीओ आणि सीईओ यांनी तातडीने या परिस्थितीकडे लक्ष द्यावे, अन्यथा जनतेचा रोष प्रशासनाला सहन करावा लागू शकतो. नगरपरिषदेने ठेकेदारांवर नियंत्रण ठेवत नियमित स्वच्छता मोहीम राबवावी आणि बंद पडलेल्या गाड्यांची दुरुस्ती करून कचरा वेळेवर उचलला जावा, अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.